जिल्हाधिकाऱ्यांकडून मतदान केंद्रातील सोयीसुविधांची पाहणी. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने मतदान केंद्रावर असलेल्या किमान मूलभूत सुविधांची जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी पाहणी केली. सोमवारी त्यांनी चंद्रपूर शहरातील सात मतदान केंद्रांना भेटी देऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा म्हणाले, मतदान केंद्रावर पार्किंगची व्यवस्था असावी, तसेच दोनशे मीटरच्या बाहेर बूथ लावण्यात यावे. दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर किमान तीन चार स्वयंसेवक असणे आवश्यक आहे. तसेच जेथे मतदानासाठी नागरिकांच्या रांगा असतील तेथे थोड्या थोड्या अंतरावर बसण्याकरिता बेंचेसची व्यवस्था करावी. सोबतच प्रतीक्षालयाचे पण नियोजन करावे, जेणेकरून मतदारांना लगातार उभे न राहता थोडी विश्रांती घेणे सोयीचे होईल. महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय असावे, ते सुस्थितीत आणि स्वच्छ असले पाहिजे. एकाच इमारतीमध्ये अनेक मतदान केंद्र असल्यास क्रमांकानुसार मतदान केंद्राची व्यवस्था करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी दिल्या.